आता हे एक्झॅक्ट ठिकाण कुठं आहे? मातोरी जे गाव आहे त्या गावापासून किती अंतरावर हे संध्याकाळचं मुक्कामाचं ठिकाण आहे आणि हा जो परिसर आहे तो किती एकराचा आहे?
मातोरीच्या पश्चिम साईडला म्हणजे नगर जिल्ह्याच्या बॉर्डरवरती आणि बीड जिल्ह्याच्या बॉर्डरवरती हे ठिकाण ठरवलेलं आहे. निव्वळ सभेसाठी आणि त्यांना जेवणाच्या सोयीसाठी हे जवळपास 200 ते 230 एकरची जागा आम्ही रिकामी केलेली आहे. आणि जे येणारी वाहनं आहेत, वाहनांच्या पार्किंगसाठी जवळपास तब्बल 300 एकर जागा रिकामी आहे. त्यांच्या झोपण्याची सोय केलेली आहे. पाण्याचे 150 टँकरची सोय केलेली आहे इथे.
लाईटची व्यवस्था संध्याकाळी कशी काळजी घेतली त्याची?
400 इथं LED त्याला काय म्हणतात, फोकस सांगितलेले आहेत आणि स्टेज पण आहे इथे.
आता हा जो परिसर आहे तो बराच मोठा परिसर आहे, तर काही त्या ठिकाणी सूचना फलक वगैरे काही लावण्यात येणार आहेत का?
हां, हो, सूचना फलक आहेत ना, स्वयंसेवकांचे आहेत. जे बाहेरचे कुणी जेवण वगैरे घेऊन येणारे आहेत बाकीच्या गावचे, त्यांच्यासाठी पेंडॉल आहेत.
संडासला कोणत्या बाजूला जायचं, लघवीला कोणत्या बाजूला जायचं,
कुठं सर्वांची सोय केलेली आहे.
आता एकंदरीत हा जो परिसर आहे तो खूप मोठा परिसर आहे, बरेच लोक या ठिकाणी येणार आहेत, तर त्यांना या ठिकाणी समजा कुठं जावं, कुठं उभं राहावं, या सगळ्या गोष्टीची त्यांनी काय काळजी घेतली पाहिजे, त्यांना तुम्ही काय आवाहन कराल?
हो, बरोबर. हां, या गोष्टीसाठी जे बाहेरगावचे म्हणजे परभणी साईड, लातूर साईड, म्हणजे जे पाडळशिंगीवरनं इकडं लोक येणार आहेत, तर ते मुंबईपर्यंत जाणारे लोक आहेत, तर त्यांना प्रत्येक ठिकाणी मातोरीमध्ये एंट्री केल्याच्या नंतर, सत्कार समारंभ झाल्याच्या नंतर वाहनं कुठं पार्किंग करायची, जेवणाची व्यवस्था कुठं केलेली आहे, सभेचं ठिकाण कुठलं आहे, पाण्याची व्यवस्था कुठं केलेली आहे, तुमच्या सकाळी आंघोळीची व्यवस्था कुठं केलेली आहे, ते मातोरी गावातील स्वयंसेवक सगळे युवक त्यांना ते मार्गदर्शन करतील, फलक
तिथं फलक लावणार
आणि रोडला पण या ठिकाणी
लावणार आहेत.
आंघोळ कुठं करायची, पाणी कुठं, 3 दिवस
फलक लावणार आहेत.
हा JCB 200 एकरचा आहे, जो साफसफाई चालू आहे तो ती.
झाले, 3 दिवस
आणि JCB जवळपास 4 ते 5 दिवस झालं, 2-3 JCB चालू आहेत, 3 ट्रॅक्टर चालू आहेत.
शेतकरी
नाही, ग्रामस्थांनी उपलब्ध करून दिलेली जागा आहे प्रत्येकाने.
आणि काही कारखान्याची पण आहे
सर्वसामान्य शेतकऱ्याची जागा आहे.
हो, आणि काही त्यांनी
सुगर.
त्याची व्यवस्था केली आहे.
तुम्ही बिनधास्त यावा, त्यांना काय सोय पाहिजे ते सांगा आम्हाला, सूचना करू, आम्ही त्यांना जे पाहिजे ते सोय करू.
फक्त येण्याची काय
म्हणजे अनेक लोकांना असं वाटतं की संध्याकाळी झोपायची, पाण्याची ही व्यवस्था काय, तर एकंदरीत या संपूर्ण संध्याकाळच्या सोयीबद्दल काय सांगाल?
झोपायची त्याची सारी सोय करू.
मग झोपण्यासाठी तर मनोज पाटील जरांगे यांनी सांगितलेलं आहे की तुम्ही ज्या गाडीत येणार आहात त्यांच्यामध्ये काही जणांची सोय आहे आणि राहिलेली जी सोय आहे ही साफसफाई जी चालू आहे ती झोपण्याच्या व्यवस्थेसाठीच चालू आहे अगोदर, आणि तेच नंतर जागा ही सभेचं ठिकाण असणार आहे सकाळी.
जेवणाचं पण नियोजन या ठिकाणी असणार आहे.
हो, जेवणाचं ठिकाण, जेवणाचे 4 ते 5 ठिकाणी पेंडॉल पडणार आहेत, कारण काही नगर भागातनं येणारे जे लोक आहेत त्यांची सोय फक्त इकडच्याच भागात केलेली आहे आणि जे मोर्चासोबत येणारे लोक आहेत त्यांची मातोरीच्या म्हणजे पाडळशिंगीकडच्या साईडला सोय केलेली.
जेवणाचं वेगळं वेगळ्या जागेवर आणि झोपायला वेगळी जागा.
ओके. आता हे जे संपूर्ण परिसर तयार केला जातोय तर यासाठी किती जण मिळून प्रयत्न करतायत या संपूर्ण?
यासाठी सर्व ग्रामस्थ तर आहेतच, पण आमच्या शिरूर तालुक्यातील गेवराई तालुक्यातील गावं हे सुद्धा फार मदत करतायत.
बाहेर गाव दिवसा आष्टी पाटोदा रोज दिवसभर गाड्या भरू भरू येते.
आमचे इकडचे जे लोक नोकरीला पुणे मुंबईला गेलेले आहेत ते मुलंसुद्धा उद्याच्याला इकडनं निघणार आहेत, ते सुद्धा इथं मदत करतायत. नाही, छतची सोय एवढ्यासाठी होणार नाही, कारण पूर्ण छत जर टाकायचं म्हणलं तर वाऱ्याने ते टिकू शकणार नाही, म्हणून छतची सोय केलेली नाही आहे. हो, साफसफाई केलेली आहे. फक्त येणाऱ्यांना आमचं एवढंच आव्हान आहे की 6 दिवसाचा थंडीचा थंडी सांगितलेली आहे, त्याच्यातले 2 दिवस आपल्याला त्याच्या थंडीचे सहन करावं लागते, तर त्यांनी फक्त पांघरण्यासाठी सोय करावी. बाकी त्यांनी जेवणाची पाण्याची कुठलीही अडचण इथं येणार नाही. तुम्ही फक्त येण्याची काळजी घ्या, आम्ही तुम्हाला सुखरूप बाहेर पाडण्याची काळजी घेऊ.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. एक मराठा, एक मराठा. मनोज दादा जरांगे तुम आगे बढ़ो, लड़ेंगे जीतेंगे,
हम तुम्हारे साथ हैं, सब
लड़ेंगे जीतेंगे.
हम सब जरांगे.